हॅलो फ्रेंड्स, तर आपलं माझ्या या नवीन ट्रॅव्हल व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्लॉग हा स्पेशल असा आहे की आज मी वरदविनायक महड येथे दर्शनास चाललो आहे. तर माझ्यासोबत नेहमीप्रमाणे माझ्या सोबती माझी बाईक आहे. तर आता मी प्रवासाला सुरुवात करतो आहे, तुम्ही व्लॉग सोबत राहा. ओके, तर आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, आता मी कार्तिकीचा आता पास केला. घरातून कधी 9:30 9:30ला निघलो होतो. अजून बरंच अंतर बाकी आहे. सगळीकडे पावसाचं वातावरण झालेलं आहे. आजचा दिवस पावसाचा दिसतोय बहुतेक, पण अजून काही पाऊस लागला नाही इकडे. माझ्या मते पेण एरियात थोडासा लागू शकतो. मित्रांनो, तर आता मी आता पेझारी पेट्रोल पंपाशी आलेलो आहे. इथे थोडं पेट्रोल भरून घेतो. हे आहे पेट्रोल पंप आणि इथून मग पुढे कंटिन्यू आपला प्रवास राहणार आहे. पहिलं मला वाटते Khopoli जाणार, त्यानंतर पुढचं महडचा प्लॅन आहे. ओके, तर आपण आलो. तर आता मी शहाबाज या ठिकाणी आहे. तर आता मी शहाबाजच्या पुलावर आहे. ही समोर ही कंपनी आहे JW, आपल्याला सर्व माहीत आहे. इथून पुढे आता प्रवास आपला चालूच राहील. ट्रॅफिक आहे थोडी. मित्रांनो, एक शॉर्टकट ब्रिज आहे. इथून पेण जवळ आहे. तर तुम्ही या रोडवरून गाडी टाकली. इथून पेण एकदम जलद प्रवास होतो. तुम्ही कधी आला असाल तर तुम्हाला माहिती पडेल. इकडे कसं थोडं सावधानतेने गाडी चालवावी लागते, गाड्या खूप वेगात असतात. तो आपल्या हातात आहे. तर आता मी पेणच्या रेल्वे स्टेशन बाजूलाच आहे, इथे बघा. आणि इथून एक दाखवतो तुम्हाला, स्टॉप करू बघा. तर हे इथून एक ब्रिजच्या वरून रस्ता आहे, तो पेण ST डेपोच्या इकडे जातो, तिथून पण जाऊ शकतो मी. आणि तर इथून समोरून गेलो तर तिथून पण पुढे 1 किलोमीटर गेल्यानंतर ब्रिजच्या वरून शॉर्टकट आहे जो मध्यावर निघतो, म्हणजे या पेण नगराच्या पलीकडनं निघू शकता आपण. तर आपल्यावर आहे अवलंबून, कोणत्या मार्गे जायचं असेल आपल्याला तर आपण जाऊ शकता. ओके, तर आपण पुढे प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, हे पेण ST depot आहे. इथे आता मी पोहोचलो आहे. तर मी सकाळी काहीतरी घरातून 9:30 वाजता काहीतरी निघालो होतो आणि आता 10:30 वाजायला आले, तरी पण 5 मिनटं कमी आहेत. आणि हे पुढे इकडे मार्केट आहे, पुढे पेण नगर परिषद आहे. आणि हा रोड पुढे गेला, तिथून खाली पुन्हा थोडं अंतर गेल्यानंतर मग आपण या नगराच्या एक्झिट होणार आहोत आणि मग आपल्या मार्गाला पुढे Khopoli साठी जाण्यासाठी रवाना होणार आहोत. तर अजून इथून काहीतरी अजून काहीतरी 1-1.5 तासाचं अंतर आहे Khopoli जाण्यासाठी. तर ओके, आपण पुढे प्रवासाला सुरुवात करूया.
मित्रांनो निसर्ग बघा, सगळीकडे हिरवेगार. ॲक्च्युली Khopoli 20 किलोमीटर अजून काहीतरी, तर मी मध्यावर आहे अजून. आणि ॲक्च्युली इथं जाताना कसं आहे की जे लोकेशन आहे, जे व्ह्यूज आहे ना, ते बघायला खूप मजा येते. खास करून आता पावसाळा दिवस आहे, त्यामुळे हिरवेगार रान झालेलं आहे, आपण पाहू शकता. सुंदर निसर्गरम्य वातावरणात प्रवास चालू आहे. मित्रांनो हे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आणि हा इकडे त्या साईडच्या पलीकडे त्या साईडला डोंगर आहे ना, त्या तिकडच्या एरियात तिकडून वरती निघतो रोड तो. आता आपण इथे Khopoli जवळजवळ 4 किलोमीटर अंतर आहे, जास्त नाही. बराचसा अंतर पार केला आपण. ओके, तर निघूया आपण. आता मी फायनली Khopoli मधील gagangiri math एरियात आलेलो आहे. तर इकडे माझे नातेवाईक राहतात, इथे थोडा वेळ स्टे करणार आहे, रिलॅक्स होणार आणि त्यानंतर मग महडच्या प्रवासाला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी निघणार आहोत. ओके, तर थोड्यात मी व्हिडिओ पुन्हा स्टार्ट करणार आहे. तर हे gagangiri math हा परिसर, तर पाऊस पडल्यामुळे धबधबे चांगले वाहतात. हा ब्रिज आहे, पलीकडे इथे असं पाणी निघत आहे. आणि वरती बॅक साईडला डोंगर होता, उंच उंच डोंगर पर्वत, खूप सुंदर परिसर आहे इकडे. आता सध्या मी आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण इथे मी जे आलेलो आहे या एरियाच्या पलीकडे त्या साईडलाच एक रूम आहे माझ्या नातेवाईकाची, तिथे मी जाणार आहे. तर इथून आम्ही सर्व फॅमिली सोबत आहेत. हे सर्व आम्ही आता महडच्या मंदिरात जायला निघतो. इथनं रिक्षाने जाणार आहोत. तर मी तो रिक्षा भेटला, तर रिक्षाने आम्ही निघतो जायला.
समोर बसलो.
हा आहे काय महड,
मी इकडून पहिल्यांदा आलो. आम्ही तिकडून खालचं जातो.
इथे अजून बरंचसं काय काय व्हायचं आहे. हे पार्किंग दिसते इकडे.
गर्दी पण आहे.
आम्ही कधी लास्ट मे महिन्यात आलतो काहीतरी.
मुश्किल आहे.
ही पार्किंग एवढी मोठी इथे महड देवस्थान.
आज जास्तच गर्दी.
आणि आपण इथे पोहोचलेलो आहोत.
बस पण आले. मोठं स्थान आहे.
त्यांना मागच्या बाजूने सोडतील ना, ज्यांना ज्येष्ठ नागरिक आहेत ना त्यांना लाईन लावू नका, तुम्ही आत जाऊन बसवा त्यांना मागच्या बाजूने सोडा.
हां काय,
मी पहिल्यांदाच आली.
इथे आमची बस पार्क केली इथे आम्ही तेव्हा, हे आपले माते बंधू येतात ना त्यावेळी. अरे फुल गर्दी बरोबर आता आहे ना शनिवार रविवार ना.
नाही, आज हे दोन्ही आहे ना, चतुर्थी पण आहे आणि.
हां, संकष्टी पण आहे आणि आपण आपलं स्थळ पोहोचलो होता. हे विकत आहेत काजू, कंटोली. त्या पावसामध्ये जास्त भाज्या मिळतात या सगळ्या. आज पब्लिक पण फुल आहे.
सोलतायत ना.
काजू, काकडी, काजू जास्त आहे तिथे. कवळे काजू एकदम ना. ते फणसाचे घर आहे, ते काही दुकान आहे छोटी छोटी. हे काय आहे? काकडा वेगळाच आहे काहीतरी. सिस्टर, मदर, ही भाची माझी आणि इथे इकडे मावशी आहे. तो असा मॉल आहे इथला. लाईन लावू आहोत, लाईन खूप मोठी आहे बघा. पुढं लाईन आहे लांब लचक, तिकडे बरंच अंतर आहे. आणि आमच्या घरातली माणसं सगळे. रांग बरीच आहे मोठी, पण आम्ही आता इथे थोडं प्रवेश करतो आतमध्ये. आणि इकडे एक देवीचं मंदिर दाखवतो तुम्हाला. देवीचं मंदिर इथे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि छोट्या छोट्या मूर्ती आहेत. आता तुम्ही पाहू शकता किती मोठी गर्दी आहे. लाईन पण खूप मोठी आहे. मागाशी आम्ही पुढे खाली होतो तिकडे, त्या साईडला होतो, बऱ्याच खाली होतो. आता बराच वेळ झाला मला, तर दर्शनाला आतमध्ये जायचं आहे थोडं होतं आता. ते ज्यांना आत यायचं जमत नाही ते बाहेर असे हार लावून ते पूजा करतात आणि बाहेर निघून जातात. तर फायनली आता आम्ही मंदिरात प्रवेश करतोय. आता काहीतरी घड्याळ 1:30 वाजले असतील, बराच वेळ गेला इथे. तर गर्दी पण खूप आहे संकट असल्यामुळे. तर आता आम्ही गाभाऱ्यातून सर्व फॅमिली नमस्कार करून बाहेर आलो आहे. आता सर्व ते आतमध्ये बसलो आहे. सर्वांचं दर्शन चांगलं झालेलं आहे.
अगं ते पैसे देऊन त्यांच्या बाहेर थांबले.
तर आम्ही आता मंदिराच्या बाहेर आलो आहे. बॅक साईडला इकडे हे लक्ष्मीनारायण नारायणची मूर्ती आहे चांगली म्हणजे. आणि इकडे बॅक साईडला एक मंदिर आहे, तिथे चाललो आम्ही आता.
हे असे अलग अलग ते सेक्शन आहेत, अलग अलग वॉर्ड आहेत. इकडे पलीकडे तलाव आहे. हे दत्तगुरूंचं मंदिर आहे, तिथे चाललो आहे मी आता दर्शनासाठी. त्यानंतर मग मंदिराच्या बाहेर पडणार. लवकर कुठले? हे मंदिराच्या बाजूचं हे तलाव आहे मोठं. तर पाण्याने खूप भरत असेल जेव्हा पाऊस खूप पडतो तेव्हा. आता पण बऱ्यापैकी पाणी आहे इथे, बरंच मोठं आहे ते. तर आता मी व्हिडिओ त्या स्टॉप करतोय, कारण आता आम्ही सर्व मंडळी घरी जाण्यासाठी निघत आहोत. तिथून Khopoli स्टेशनला, तिथून मग मी बाईकवर जाणार आहे घरी. ओके, तर आतापर्यंत व्हिडिओ पाहिल्यावर धन्यवाद. Thank you, thanks for watching, bye.